तर आमदार सुरेश धसांचे आरोप हे बिनबुडाचे आहेत, सनसनाटी निर्माण करण्यासाठी ते आरोप करत असल्याचा पलटवार धनंजय मुंडेंचे बंधू अजय मुंडेंनी केलाय. त्याचबरोबर खोक्यासोबत धसांनाही सहआरोपी करण्याची मागणी त्यांनी केली. आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंबाबत बोलताना मोठा गौप्यस्फोट केला होता. धनंजय मुंडेंमुळे त्यांचं कुटुंब देखील त्यांच्यावर नाराज असेल, त्यांची आई तर गेल्या दीड वर्षांपासून मूळ गावी नाथ्रा येथे आहेत आणि त्या अजून आल्या नाहीत असं सुरेश धस यांनी म्हटलं. यालाच धनंजय मुंडेंचे भाऊ अजय मुंडेंनी प्रत्युत्तर दिलंय.
खरं तर आमच्या बाई परळीला राहत होत्या ही खरी गोष्ट आहे, पण मध्यंतरी आता पंढरी निवासस्थानचं एक रेन्युएशनचं काम त्या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांनी हाती घेतलं आहे आणि ते काम करत असताना गावाकडे आमचं घर, आमचं वतन त्या ठिकाणी असल्याकारणानं बाईंनीसुद्धा इच्छा व्यक्त केली की मला जर कुठं राहायचं असेल तर गावाकडे राहायचं आहे. तर नेहमी धनंजयजी मुंडे साहेब ज्यावेळी परळीला येतात ते पण कधी परळीत राहत नाहीत, ते त्यांच्या आईसोबतच असतात, गावाकडेच राहतात. हे आपला सर्वांना ज्यांना ज्यांना माहिती आहे, ह्या सगळ्या गोष्टी बिनबुडाच्या निराधार आहेत. खरं तर कुठल्याही या गोष्टीला आधार नाही, कुठंतरी सनसनाटी निर्माण करायची म्हणून अशा प्रकारचे आरोप त्या ठिकाणी केले जातात. नाहीतर आम्हालाही बोलता येतं, सुरेश धसांबद्दल बोलता येतं, जे कोणी बोलतेत. आज सुरेश धस किती धुतल्या तांदळाचे आहे ते दिसतंयच आपल्याला, कारण त्यांचा खोक्या आज बाहेर पडलेला आहे आणि या खोक्याचा आका कोण आहे, कारण ते स्वतःच म्हणतात की की हा तो एक साधा कार्यकर्ता आहे आणि असा साधा कार्यकर्ता जर दोनशे मोरं हरणं कापून खातो, मग याच्या मागं हा सुरेश धस नसतील एक हे कुठून सांगता येईल? आणि ह्याच्यामध्ये सुरेश धस शंभर टक्के आहेत.